गोष्टीचं नाव आहे कबूतर आणि वाघ. एक कबूत एक चिमणी उडत उडत जात होती. तिला वाघ भेटला. चिमणी म्हणाली तू मा वाघला चिमणी म्हणाली वाघाला की तू माझ्याशी मैत्री करशील का? वाघ म्हणाला, हो, मी तुझ्याशी मैत्री करीन. मग ते दोघं खे खेळत होते. नंतर रात्र झाली आणि मग चिमणी झाडावर झोपली आणि वाघ झाडाच्या खाली झोपला. मग एके दिवशी एक चिमणी फिरत फिरत आली आणि त्या चिमणीला म्हणाली, ए चिमणी, चल उठ, हे माझी जागा आहे. मग दोघी त्या भांडू लागल्या. मग त्या चिमणीने वाघाला बोलवलं. चिमणी म्हणाली, ए वा ए मित्रा, ह्या चिमणीला खाऊन टाक. मग वाघाने त्या चिमणीला खाऊन टाकलं. त्या वाघाला चिमणीचा मांस चांगला लागला म्हणून त्या चिमणीलाही मारून टाकलं. तात्पर्य, दुसऱ्याचं वाईट केलं की आपलेच वाईट होते.